कारण मी सांगतो शेतकऱ्यासाठी आणि ही माहिती पण चालू आहे फक्त तुमच्यासाठी, म्हणजे शेतकऱ्यासाठी. जर तुम्ही कष्ट कराल तर 100% तुम्ही लाख, 2 लाख काय 3 लाख पण कमवू शकता महिन्याला. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच Marathi Gavthi Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपलं पहिल्यांदा पण यूट्यूबला चॅनल होतं Marathi Gavthi Vlog याच नावाने, पण यूट्यूबच्या काही स्ट्राईक आल्या कारणानं ते चॅनल डिलीट केलं यूट्यूबने. जाऊ द्या, असो. मी आशा करतो की तुम्ही आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलला परत तेवढंच त्यापेक्षा जास्त भरभरून प्रेम देताल, हीच अपेक्षा बाळगतो. तर चला तर सुरुवात करूया आजच्या या माहितीच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये आपण माहिती घेणार आहोत Reshim kosh आणि रेशीम आळी कशा पद्धतीने होतो कोश, आळीचं कशा पद्धतीने संगोपन करायचं, पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि साईडला जी घंटी आहे ती दाबायला मात्र विसरू नका. कारण घंटीचं महत्त्व असं आहे, मी जो पण दुसरा व्हिडिओ टाकन, म्हणजे आजचा तर तुम्ही पाहितलाच, तुम्ही पाहताल पूर्ण, कारण पूर्ण या व्हिडिओमध्ये माहितीच आहे. दुसरा असं व्यतिरिक्त माहितीच्या व्यतिरिक्त काहीही सांगितलेलं नाही. घंटी जर दाबली तर सूचना लवकरच पडल, म्हणजे तुम्हाला मेळ लागल की आजचा व्हिडिओ सुटला या चॅनलवरती. त्या लाडक्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला लवकरच सबस्क्राईब करा, भरभरून असं प्रेम द्या, शेअर पण पटपट करा. तर बऱ्याचशा जणांचे असे व्हिडिओ असतात की महिन्याला कमवा लाखो रुपये, 2 लाख रुपये, 1 लाख रुपये. ह्या मागं पण भरपूर अशी मेहनत आहे, कष्ट आहे. जर तुम्ही कष्ट कराल तर 100% तुम्ही लाख, 2 लाख काय 3 लाख पण कमवू शकता महिन्याला. कारण विषय असा आहे, आता माझी जी आळी आहे ती 280 आळी आहे, म्हणजे 2,80,000. आता हा जो ॲव्हरेज जरी निघलं तर या आळीला 2 क्विंटल 50 किलो ते 2 क्विंटल 60 किलो कोसला निघू शकतो. आता भाव लागण्यावर आहे, भाव लागतो 50, कधी 60, कधी 45. आता तुम्ही बघा कॅल्क्युलेट करून की किती होत आहे. 55 धरा, 2 क्विंटल 60 किलोचं किती होत आहे एवढं महिन्याला, म्हणजे 21 दिवसामध्ये कमवू शकतो आपण. जर तुमच्यामध्ये जर कष्ट जास्त करायची क्षमता जर असेल तर. आता मी असं का म्हणतोय तुम्हाला प्रश्न पडला असेल, कारण विषय असा आहे, सध्या चालू आहे पाऊस काळाचे दिवस, म्हणजे पाऊस मान्सून. आता ह्या मान्सूनमध्ये काय होतं, पाऊस वरतून येतो आणि पाल्यावरती पूर्ण पाणी राहतं. आता ते पाणी असल्या कारणानं आपल्याला आळ्याला पाला द्यायला जमत नाही, कारण आळ्याला लगेच ग्लसरी येते. त्यामुळं आपल्याला काय करावं लागतं, जोपर्यंत पाला पूर्ण हडकत नाही तोपर्यंत आपल्याला पाला द्यायला जमत नाही. आणि ग्लसरी जर आली तर परत लवकर ग्लसरी रिकवर होणं, त्यामधून बाहेर ये पडणं लवकर शक्यच नाही. त्यामुळंच पाला जोपर्यंत हडकत नाही तोपर्यंत पाला द्यायला जमत नाही, पाला पूर्ण हडकावा लागतो. आता वैयक्तिक आम्ही स्वतः मी सकाळपासून हे पहा तुम्ही, ह्या धुडक्याने पूर्ण पाला पुसलाय आणि त्यानंतर आळ्याला जे आहे फाटी फाटी का होईना दिली, कारण माझा तिसरा मोल्ट उठून पहिला पाला आहे. पाला देणं गरजेचं आहे, कारण एक पाला हुकला हे ठीक आहे, कारण ह्या आळ्याची कॅपॅसिटी काय जास्त म्हणजे सहन करायची कॅपॅसिटी नसती, त्यामुळं आपल्याला कमसे कम दुसऱ्या पाल्याला तरी फाटी फाटी देणं देणं आहे. माझा रातचा हुकला, मी सकाळी आज पूर्ण व्यवस्थितरित्या फाटी फाटी दिली, कारण देणंच आहे. किती पाऊस आला काही जर आला तर देणंच आहे. कष्ट बघा किती आहे. आता वैयक्तिक माझ्यावरून सांगतो मी, दुसऱ्याचं सांगत नाही अनुभव. हे पहा, सकाळपासून एवढं बेजार आहे. हे पूर्ण लाईट तर ऑलरेडी पहिल्यांदा फिटच केलेली. हे पहा, हा हे पंखा, पाला हडकावा त्यामुळे पंखा आणला. ही मशीन, ह्या मशीनची बॅटरी संपली, चार्जिंग लावली. शेतकऱ्यांना एवढं जुगाड करावं लागतं. मी एवढं जुगाड केलं, ह्या मशीननी पंख्यानी भरपूर अशा प्रमाणात पाला वाळला. काही जो वाळला नाही, ज्याला पाणी होतं त्याला व्यवस्थितरित्या पुसलं त्या धुडक्याने. अशाच प्रकारे करून करून पाला दिला. पाला देणं गरजेचं आहे, कारण तुमच्या डोळ्यादेखत जर तुमचे नुकसान होत जर असेल तर मला तर वाटत नाही कोणता शेतकरीला म्हणजे झोप येईल. आता जे समजा दुसरे व्हिडिओ बघतात त्यांचं काय सांगू शकत नाही, कारण मी सांगतो शेतकऱ्यासाठी आणि ही माहिती पण चालू आहे फक्त तुमच्यासाठी म्हणजे शेतकऱ्यासाठी. तर चला, तर हे झालं समजा हे. आता ह्याची जी माहिती आहे पूर्ण तुम्हाला देतो. लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटी दाबायला मात्र विसरू नका. तर माझ्या ज्या आळ्यात ते 280 अंडे पुंजे आहेत. आता त्याचं बेडची लांबी आहे, आधी तुम्ही पाहू शकता, इथपासून तिथपर्यंत 45 फूट आहे आणि इथपासून तर इथपर्यंत 45 फूट आहे. असं आपलं 45 45 90 आणि 45 हे 45 90 म्हणजे अशा प्रकारे 180 फूट, म्हणजे 180 फूट आपलं अंतर झालेलं आहे. इथून पुढे पण अंतर वाढत वाढत जायचं आपल्याला. व्यवस्थित पाला द्यायचा आहे, वला पाला द्यायचा नाही, काही नाही. जरी एखादा पाला हुकला तर हुकू द्या, पण वला पाला कसलाही देऊ नका, कारण ग्लसरी जर आली तर नंतर कंट्रोलमध्ये लवकर येत नाही. त्यामुळं ग्लसरी येईल असं काही करू नका, वला पाला देऊ नका. हे तुम्ही पाहू शकता की आत्ता कावळा आणला, ह्याला पूर्ण पाणी आहे. हे तुम्ही पहा, याच्यावरती पाणी आहे. हा पाला अशा प्रकारे जर ठेवला म्हणजे हवेने काय होईल, हडकन. त्यामुळं अशा प्रकारे पाला ठेवणं चालू आहे. आणि व्यवस्थित प्रकारे तिकडं पण पाला झटकावा लागतो आधी, त्यानंतर कापायचा, नंतर आणायचा. आणल्याच्या नंतर असा पाठीमाग जसा उभा केला आहे त्या पद्धतीने उभा करायचा. आणि आता हा जो पाला कापला आहे हा आपल्याला रात्री म्हणजे मी रात्री जवळपास 8 ते 9 वाजेपर्यंत पाला देईल, कारण हवा येत असल्याने पाला हडकन. हे पहा, हवेने ह्याचा पेपर आहे तो उडतोय, त्यामुळं हवेने बराचसा असा पाला हडकन. तर अशाच प्रकारे माहिती मी तुम्हाला देत राहील, कशा प्रकारे काय आळ्याची साईज कशी आहे, काय कोणत्या पद्धतीने लेंडी जर टाकली आळीने तर कधी चंद्रिका टाकायला हे होतं, पूर्ण या पद्धतीने मी माहिती देईल. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा, चॅनलला पहिल्या चॅनलला जसं प्रेम दिलं तर तसंच ह्या पण चॅनलला प्रेम द्या. लवकरात लवकर सगळे सगळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, परत दुसऱ्या शेतकऱ्यांना पण शेअर करा, हीच माझी इच्छा आहे. तर हे पहा, आता तुम्हाला दाखवतो आळ्याची साईज कशा प्रकारे झाली. तिसरा मोल्ट बसून पहिलाच पाला आहे. या पद्धतीने पहा आळ्याची साईज एकदम अशी नंबर 1 आहे. अशाच प्रकारे साईज व्यवस्थित वाढत वाढत जाईल आणि जशी साईज वाढेल तसं आपल्याला अंतरही वाढवायचं, त्यातलं दाट जास्त होऊ नाही द्यायचं. दाटणी जरी झाली तरी ग्लसरी येते, त्यामुळं जास्त दाट पण नाही होऊन द्यायचं आणि जास्त पातळ पण नाही होऊन द्यायचं. कारण काय, पातळ जर झालं तर पाला पूर्ण शक्य नाही, त्यामुळं जास्त पातळ पण नाही दाट पण नाही, मिडियममध्ये ठेवायचं. आळीची संख्या बघून ठेवायचं आपल्याला. हे पहा, मी अशा प्रकारे लाईट पण लावली शेडला. तुमच्या शेडला जर लाईट जर नसेल तर तुम्ही लाईटचा पण बंदोबस्त करून ठेवा, कारण पावसाळ्यात थंडी वाजते ना, त्यामुळं आपल्याला लाईट लागतेच. हे पहा, इकडून पण लाईट लावली व्यवस्थित. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला माहिती देत जाईल, त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो सगळे काय करा, तुम्ही लवकर आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ती जी घंटी आहे साईडला ती पण दाबायला मात्र विसरू नका. कारण काय होईल, जर तुम्ही घंटी ती जर नाही दाबली तर मी जो व्हिडिओ सोडल त्याची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे घंटी दाबा. घंटी दाबली की मी व्हिडिओ सोडला की लगेच तुम्हाला तात्काळमध्ये सूचना पोहोचून जाईल. त्यामुळं लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक पण करा. हे पहा, एक वेळेस आळी या पद्धतीने आहे. आता हाच व्हिडिओ म्हणजे 24 तासाच्या नंतर तुम्हाला दाखवतो आळीची साईज. 24 तासाच्या नंतर पण मी व्हिडिओ बनवतो. आता झाला आपला तिसरा मोल्ट उठून पहिला पाला. 5 ते 6 पाले खात्यात, म्हणजे 5 पाले पूर्ण खात्यात आणि सव्वा फाटी फाटी टाकून झोपत्यात, म्हणजे चौथा मोल्ट म्हणजे लास्टच मोल्ट. पूर्ण जी प्रोसेसिंग आहे ते कशा प्रकारे हे मी पूर्ण तुम्हाला सांगन, त्यामुळे लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर तुम्हाला तर माहितीच आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं आहे आणि लाईक देखील करायचं आहे. आणि ती जी घंटी आहे ती तर दाबायला मात्र विसरायचंच नाही आहे. हां, तर हे पहा, अशा प्रकारे आणला होता पाला आणि या पद्धतीने पूर्ण पाला जो आहे कडीकडीने उभा केला आहे. आता तिसरा मोल्ट उठून पहिला पाला असला तरी म्हणजे आता दुसरा टाकायचा आपल्याला. निब्बर मोठमोठाले 6 कवळे लागतात 280 आळीला. तर चला तर मित्रांनो, करतो ह्या ब्लॉगला इथंच एंड, म्हणजे माहितीचा ब्लॉगच म्हणावं लागेल ह्यो. तर चला तर ह्या ब्लॉगला करतो इथंच एंड. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या माहितीच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय किसान.